डोंबिवली शहरामध्ये 2 दिवसांपूर्वी केमिकल कंपनीमध्ये स्फोट झाला होता आणि तब्बल 15पेक्षा निष्पाप कामगारांचा मृत्यू झाला आहे. त्यानंतर प्रशासन खळबळून जाग आल्याने त्यांनी कंपनी मालकाला अटक केली आहे आणि त्यानंतर नवीनच चर्चेला उधाण आलं आहे. नवीन डावपेच टाकायला सुरुवात झाली आहे. एकीकडे निष्पाप नागरिकांचे बळी गेलेत, आता कारखानदारांचे सुद्धा सरकार बळी घेणार का, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहत आहात आधार विश्लेषण. खरं तर ज्या पद्धतीने स्फोट झाला हे काय डोंबिवलीकरांसाठी नवीन नाही. 10 ते 15 वर्षांपासून अशा मालिका चालू आहेत. प्रत्येक वर्षी किंवा वर्षाच्या आड प्रत्येक वेळी स्फोट झालेली स्फोटाची मालिका डोंबिवली शहराने पाहिलेले आहेत आणि अनेकांचे मृत्यू गेलेले सुद्धा बघितले आहेत. स्फोट झाला की डोंबिवलीकरांच्या मनात एक धडकी भरते आणि अक्षरशः घाबरायला होतं, अशा स्फोटाच्या मालिका झाल्या आहेत. मात्र प्रशासनाच्या पोटात कधीही गोळा येत नाही. अपघात होतो, निष्पाप नागरिक मिळतात, सरकारकडून काही त्यांना तुटपुंजी मदत जाहीर केली जाते, फक्त जाहीर केली जाते, अनेकदा ती मिळत सुद्धा नाहीत. असे पूर्व इतिहास डोंबिवली शहरातील झाला आहे. कारण कारखानदारांच्याच काही चुका काढल्या जातात, मात्र प्रशासनाच्या आणि अधिकाऱ्यांच्या चुका आजपर्यंत समोर आल्या नाहीत किंवा अधिकाऱ्यांवर कधीही कारवाई झाली नाही. फक्त मालकच दोषी का? डोंबिवली शहरात जो नुकताच स्फोट झाला आहे त्या मेहताला अटक जरी केलेली असली, मात्र त्यांनी ज्या पद्धतीने कारखाना अधिकृत MIDCमध्ये कारखाना चालवत होता, त्याचा बॉयलर अधिकृत होता की नाही बसवण्यापूर्वी MIDCकडे इतकी मोठी यंत्रणा आहेत, फॅक्टरी इन्स्पेक्टर आहेत, हे अधिकारी नेमके करता काय? जोपर्यंत दुर्घटना होत नाही तोपर्यंत सेटलमेंट करून हे कारखाने चालतात का, असा प्रश्न आता ऐरणीवर आला आहे. त्यामुळे निष्पाप नागरिकांचा यामध्ये दोष काय? खरं दोषी असेल तर हे प्रशासनच आहेत, कारण इतकी मोठी यंत्रणा, कोट्यवधी रुपये तुम्ही पगार देता नागरिकांना, अनेक अधिकारी वर्ग मोठी यंत्रणा तिथे ठेवली आहे, तरीसुद्धा आपल्याकडून जर चेकिंग होत नसेल, अवैधरित्या व्यवसाय करत असेल तर अशा प्रकारचे अपघात होणार आणि अपघात होऊन फक्त मालकाला दोषी धरलं जातं, इतर अधिकाऱ्यांना का नाही? आणि या अपघाताच्या निमित्ताने किंवा यापूर्वीसुद्धा प्रदूषण प्रचंड MIDCत नागरिकांना होतं, त्याच्या त्रासामुळे खऱ्या अर्थाने त्रास तर नागरिकांनाच होतो, मात्र त्यावर प्रशासन नेमकं काय करतं? आज तुम्ही फक्त डोंबिवली MIDCचा जर तुम्ही विषय घेतला तर डोंबिवली MIDCमधून वर्षाला हजारो कोटी हे व्यापारी GST भरतात.
हजारो कोटी हे कंपन्यांचे मालक GST भरत असताना त्यांना MIDC कडून किंवा महाराष्ट्र शासनाकडून नेमका काय सुविधा दिल्या जातात? आपण जर MIDC परिसरामध्ये जर फिरलो तर तिथले गटारं दुरुस्त नाहीत, प्रचंड वास येतो, नाल्यांमध्ये पाणी साचलेलं असतं, तर एकीकडे त्यांची जी फिल्टर यंत्रणा लावली ती सतत बंद पडलेली असते. MIDCमध्ये जायला साधे रस्ते नाहीत. रात्रीच्या वेळेला अनेक महिला वर्गसुद्धा या MIDCमध्ये काम करतो. त्यांच्या सुरक्षितेसाठी काय यंत्रणा सरकारने केल्या आहेत यावर कधीही सरकार गांभीर्याने विचार करत नाहीत. मात्र अपघात झालाय की या कंपन्या हलवायच्या आणि ज्या कंपन्यांचे प्लॉटची किंमत आज कोट्यावधी रुपये झाले त्यावर या बिल्डरांची नजर आहे. बांधकाम व्यावसायिकांना हे प्लॉट देण्यासाठी सरकारसुद्धा त्यांच्या फेवरमध्ये काम करत आहे का? हजारो कोटी GST भरणाऱ्या ह्या कंपन्या अनेक वर्षांपासून येथे इस्टॅब्लिश आहेत. त्यामुळे अनधिकृतपणे ज्या पद्धतीने जो बफर झोन आहे व नागरिक वस्ती आणि MIDCमध्ये जो बफर झोन जी मोकळी जागा ठेवलेली असते त्यावर भूमाफियाने अनधिकृतपणे अतिक्रमण केले आहेत. त्याच नागरिकांना MIDC जर काही अपघात झाला तर त्याच नागरिकांना धोका होतो. त्यामुळे वस्ती वाढताना सरकार नेमकं गेलं कुठे होतं व MIDC असेल, महानगरपालिकेचे अधिकारी काय झोपा घेत होते का? त्या इमारती होऊ दिल्या आणि त्यानंतर जर MIDCमध्ये अपघात झाला तर MIDC मालकालाच दोषी धरायचं. मात्र जो बफर झोन, सुरक्षित झोन MIDC दिलेसाठी दिलेला असतो, उद्या अपघात जरी झाला तरी नागरिकांना कोणताही धोका होऊ शकत नाही. तो झोनच जर अनधिकृतपणे गिळला गेला असेल तर फक्त कंपनी मालक दोषी का? त्यामुळे ज्या वेळेला स्फोट झाला त्याच वेळेला आपले महाराष्ट्राचे उद्योगमंत्री उदय सामंत तिथे आले आणि त्यांनी नेमकं इथे अशा प्रकारचे अपघात होणार नाही, खरं तर त्यांच्याकडून अपेक्षा होते की ते सुरक्षिततेचे काय उपाय केले जातील की ज्यामुळे यापुढे अपघात होणार नाही व जे अधिकारी आहेत ज्यांनी याची चौकशी केली नाही त्यांच्यावर सर्वप्रथम कठोर कारवाई त्यांच्यावर केली जाईल आणि MIDC मालकांना जास्तीत जास्त सुरक्षित आणि जास्तीत जास्त सुविधा जी MIDC हजारो कोटी GSTच्या रूपाने महाराष्ट्र शासनाला देते, इतर करांच्या रूपाने सुद्धा इतकं मोठं उत्पन्न मिळवून देते, यांच्या सुरक्षिततेसाठी, यांचे व्यवसाय वाढवण्यासाठी आणि नागरिकांना अपघातापासून सुद्धा प्राण वाचवण्यासाठी काय जास्तीत जास्त सुविधा आपण देऊ शकतो यावर त्यांनी चर्चा न करता त्यांनी सरळ सांगितलं, 4 तारखेचे निवडणुकांचे निकाल येऊ द्या, त्यानंतर आपण ही MIDCतील धोकादायक कंपन्या हलवण्याचा निकाल घेऊ. याचा अर्थ हे प्रकरण आधीपासून जे शिजत होतं ते मंत्र्यांनी त्यांना खतपाणी टाकलं आहे आणि लगेच त्यांनी इतर आपण सरकारकडून काय उपाययोजना यांना देण्यात येईल त्याचा विचार न करता कंपन्याचा हलवण्यात कसा येईल याचा त्यांनी प्रथम विचार मांडला. तुम्हीच ऐका काय म्हणाले उद्योगमंत्री.
करंट दुखणं बाजूला करण्यासाठी ऑलरेडी 1.5 वर्षापूर्वी आम्ही निर्णय घेतलेला होता. आचारसंहितेमुळे आम्ही लँड अलॉट करू शकलो नाही, परंतु डोंबिवलीवासियांची जी मागणी आहे की इथल्या केमिकल कंपन्या शिफ्ट करायच्या, तो ऑलरेडी धोरणात्मक निर्णय झालेला आहे आणि त्याच्यावर तातडीची अंमलबजावणी 4
त्यामुळे निवडणुकांच्या काळात उद्योगधंदे आम्ही वाढवू, रोजगार निर्माण करून देऊ अशा घोषणा जरी केलेल्या करण्यात आल्या असल्या तरी आज डोंबिवली MIDCमध्ये सुद्धा हजारो नागरिकांची उपजीविका त्यावर चालते. घरडा केमिकल सारख्या कंपन्या जर आपण घेतल्या तर तब्बल 3500पेक्षा जास्त नागरिक तिथे काम करतात, अनेक कंपन्यांमध्ये काम करतात. खरोखर प्रदूषण प्रचंड वाढलेलं आहे. मात्र हे प्रदूषण कमी होण्यासाठी कोणत्या यंत्रणा सरकारकडून तिथे बसवल्या गेल्या पाहिजे जेणेकरून प्रदूषण कमी केलं जाऊ शकतं. कोट्यावधी रुपये शासनाला महसूल मिळतो, त्याचे काही रक्कम जर त्यांनी खर्च केलं तर प्रदूषणसुद्धा त्याला कंट्रोल करू शकतो आपण. ज्यांचे नियम ज्या कंपन्या पाळत नाहीत त्यांच्यावर योग्य वेळी आपण जे हप्ते कलेक्शन अधिकाऱ्यांकडून घेऊन दुर्लक्ष केलं जातं ते न घेता जर अशा कंपन्यांवर त्वरित कारवाई केली तर प्रदूषणसुद्धा नक्कीच आपल्या आवाक्यात येऊ शकतं. त्यासाठी कंपन्या हलवणं हाच एकमेव पर्याय कधीच असू शकत नाही. आणि डोंबिवली शहरात जे आर्थिक चलन चालतं या MIDCमुळे चालतं, त्याच्यावर जे निवासी जे शहरात नागरिक राहतात तेथे रोजगार करतात आणि त्यावर व्यापाऱ्यांचे व्यवसायसुद्धा चालतं. जर हे कारखानेच शिफ्ट झाले तर या व्यवसायाचं होणार काय? त्यामुळे संपूर्ण शहर फक्त बांधकाम व्यवसायांच्या हातात देऊन उंच टावर टाकून या शहराची आर्थिक गणित चालणार आहेत का, याचा सुद्धा शासनाने नक्कीच गांभीर्याने विचार केला पाहिजे. त्यामुळे फक्त कंपन्या हलवण्यापेक्षा या कंपन्यांमधील कामगार आणि शहर कसं सुरक्षित करू शकतो त्याच्यावर विचार करणं सरकारचं कर्तव्य आहे आणि त्या दिशेने उपाययोजना झाल्या पाहिजेत. कंपन्या हलवणं हा खरोखर पर्याय नाही. अपघात झाला असला तरी खरोखर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्या मालकावर निष्काळजीपणा करण्याबद्दल कारवाई झालीच पाहिजे. मात्र जो सरकार MIDC हलवण्याचा विचार करत आहे, केमिकल धोकादायक कंपन्या हलवण्याचा विचार करत आहेत, त्या कशा पद्धतीने आपण धोका कमी करू शकतो यावर शासनाने विचार केला पाहिजे व ज्यावर हजारो कुटुंब आज आपली उपजीविका करत आहेत त्यांच्यावर कुठेही गदा येणार नाही याचा सुद्धा सरकारने गांभीर्याने विचार केला पाहिजे. या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं आपलं मत कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.